एक मराठीत म्हण आहे, सगळी सोंग येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. आम्ही त्याच्या संदर्भामध्ये रिसोर्सेस वाढवण्याचं काम करतोय. आम्ही हे सगळं करत असताना आम्ही घाई करत नाही. आमचं व्यवस्थितपणे उद्याचं पाच वर्षाचं त्या ठिकाणी नियोजन आहे. आम्ही त्याही रस्त्याचा विचार करतोय, परंतु तो विचार करत असताना इतर कुठल्याही कामावर परिणाम, ज्याचा उल्लेख आता एकनाथराव शिंदे साहेबांनी केला की बाबा ह्याच्यामध्ये रेल्वे, जलमार्ग, विमानतळ, बंदरं, महामार्ग, बस वाहतूक, मेट्रो ह्या कुठल्याही कामावर, कारण ती पण कामं झाली पाहिजेत, ती पण महत्त्वाची कामं आहेत. उलट विरोधक तर असं म्हणत होते पंधराशे पण नाही करणार आता, असं म्हणत होते की नाही? आम्ही पंधराशेच्या संदर्भातले आत्ताशे छत्तीस हजार कोटीचं तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे आणि आम्ही कुठं काही शब्द फिरवायला इथं बसलेलो नाहीये. आम्हाला पण जनतेने पाठबळ दिलेले आणि ते पाठबळ देत असताना कुठेही आर्थिक शिस्त न मोडून देता त्याच्यामध्ये त्या सगळ्याचा साकल्याने विचार करून आम्ही त्या ठिकाणी पुढे जातो.
पंधरा लाख पंधरा लाख पंधरा लाख कोटी रुपयांचे आपण उल्लेख जो केला होता दावोसमध्ये आणि जवळजवळ पंच्याऐंशी पंच्याऐंशी ते नव्वद टक्के त्या ठिकाणी अशा पद्धतीने परावर्तित ते उद्योग होतील.
सोळा लाख.
या सगळ्या गोष्टींचा पूरक अभ्यास जर का पाहिला तर राज्यामध्ये जे उद्योगस्नेही धोरण जे असेल त्याला प्रामुख्याने याचा उपयोग होईल आणि पूरक अशा पद्धतीचं धोरण असेल का? कारण राज्यामध्ये अशा पद्धतीची गुंतवणूक खऱ्या अर्थाने येते आणि नव्वद टक्क्यापर्यंत गुंतवणूक त्या ठिकाणी परावर्तित होते, तर अजूनही आकर्षित होतील. जसं रांजणगाव अनेक क्षेत्र आपण निर्माण करताय, औरंगाबादचं क्षेत्र निर्माण करतोय आपण, नागपूरच्या ठिकाणी निर्माण करतोय, यात किती फायदा होईल?
नाही, निश्- निश्चितपणे मला असं वाटतं <clears throat> की महाराष्ट्र एक उद्योगस्नेही अशा प्रकारचं राज्य आहे आणि आमच्या सरकारच्या धोरणांमुळे मोठ्या प्रमाणात उद्योग हे महाराष्ट्रामध्ये येताना दिसत आहेत. तीन मानकं जर आपण बघितली तर पहिल्यांदा आपण एफ डी आयमध्ये याही वर्षी नंबर वनवर आहोत. सर्वात जास्त एफ डी आय आपल्याकडे आलेला आहे आणि मागील वर्षी जेवढा आला होता त्याच्यापेक्षा जास्त पहिल्या नऊ महिन्यातच आलेला आहे. त्यामुळे एफ डी आयमध्ये आपण नंबर वन आहोत. आता जो स्टार्टअप इंडियाचा रिपोर्ट आला त्यात हे स्पष्ट झालं की आता बंगलोर, हैदराबाद वगैरे कोणी नंबर वन नाही, तर स्टार्टअप आणि फिनटेक दोन्हीमध्ये पहिल्या क्रमांकावर आपण आहोत, इन ॲब्सोल्यूट नंबर देखील आणि ज्याला आपण म्हणू शकतो की इन ॲब्सोल्यूट इन्व्हेस्टमेंट देखील. त्यामुळे नंबर वन स्टार्टअपमध्ये देखील महाराष्ट्र झालेला आहे. आणि तिसरं महत्त्वाचं मानक जे आहे ते म्हणजे यावेळेस ज्या प्रकारचं जी एस टीचं कलेक्शन आपलं झालेलं आहे, जवळपास सोळा टक्क्याने साडेसोळा टक्क्याने आपलं कलेक्शन वाढलेलं आहे. साधारण आपण बघितलं असेल तर मागच्या काळामध्ये जे नॅशनल ॲव्हरेज असतं त्याच्या तीन ते चार टक्के आपण पुढे असतो. यावेळी आपण नॅशनल ॲव्हरेजच्या सात टक्के पुढे आहोत. त्यामुळे उद्योगस्नेही वातावरण असेल तरच जीएसटी आपल्याकडे येईल, इन्व्हेस्टमेंट वाढली असेल तरच जीएसटी आपल्याकडे येईल. तर ही गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की इतर राज्यात आणि महाराष्ट्रातला फरक असा आहे, इतर राज्यांमध्ये एमओयूचा कन्व्हर्शन रेट हा पंचेचाळीस टक्क्यापर्यंत आहे, महाराष्ट्रात तो ऐंशी टक्के आहे. आपण मी मागच्या काळातही आकडेवारीसहित दिलं, दोन हजार सोळाला, दोन हजार अठराला, दोन हजार बावीसला, तेवीसला ज्या इन्व्हेस्टमेंट आपण आणल्या त्याची सद्यस्थिती काय आहे, त्यातले किती इन्व्हेस्टमेंट झाले, काही ठिकाणी एखाद दुसरा प्रकल्प गळलाही गेलाय, पण एट्टी पर्सेंटवर आपण त्या ठिकाणी काम करू शकलो आणि त्यातल्या बऱ्याचशांचं प्रोडक्शन देखील सुरू झालेलं आहे. तर मला असं वाटतं की महाराष्ट्राची उद्योगाच्या क्षेत्रात एक प्रचंड अशा प्रकारची मुसंडी आपल्याला पाहायला मिळते.
आपण एक जर पाहिलं तर शिंदे साहेब या सगळ्या भूमिकेमधून नेहमी सातत्याने
नाही, एक मिनिट, पहिला त्यांनी ते आम्हाला तिघांना उत्तर द्यायला सांगितलं होतं. लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आणि तेव्हा विरोधक कुठे गेले होते?
हा, लाडकी बहिणीच्या दृष्टीने
कोर्टात, ही बंद पाडावी म्हणून, बरोबर? म्हणाले हे तर चुनावी जुमला आहे. बरं ठीक आहे, चुनावी जुमला आहे. मग ते म्हणाले हे का पैसे टाकणार नाहीत, बरं टाकणार नाही. मग तुम्ही कोर्टात का गेला त्याला विरोध करायला? मग तुम्ही तीन हजार रुपये ते घोषणा केली, तुम्ही म्हणाले पंधराशे कुठून देणार, कुठून देणार, त्याचा हिशोब द्या. मग निवडणुकीत तीन हजार रुपयाची घोषणा करताना तुम्ही हिशोब कुठे दिला? आणि म्हणून पंधराशे रुपये जे आहेत ते आम्ही त्याच्यासाठी आता छत्तीस हजार कोटीची तरतूद केली आहे. आणि जी तुमचं एकवीसशे रुपयाचं आहे त्याच्यावर आमचं काम सुरू आहे. आम्ही प्रिंट अरे कुठलाही आपण निर्णय घेतल्यानंतर त्याला आपल्याला सगळी आर्थिक शिस्त लावून सगळ्या जे काय आपला जो कमिटेड एक्सपेंडिचर आहे, खर्च आहे, योजना आहे, ते सगळं सुरू ठेवायचं आहे. आणि इन्फ्रास्ट्रक्चर पण, हे इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च म्हणजे हा लॉंग टर्म डेव्हलपमेंट आहे. म्हणजे लॉंग टर्म डेव्हलपमेंटसाठी हा इन्फ्रावरचा जेवढा खर्च आपण करू त्याचा फायदा लोकांनाच मिळणार आहे, त्यातून लोकांनाच रोजगार मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो, आम्ही कुठ जे बोललोय ते कुठलंही आम्ही नाकारणार नाही. ते योग्य वेळेला तुम्हाला आम्ही कळू, आम्ही आम्ही हे असं असं आता करतोय.
म्हणजे लाडक्या बहिणीने आशावादी राहायला हरकत नाही, लाडक्या बहिणीने आशावादी राहायला हरकत नाही.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी एक महत्वाची नाही मुख्यमंत्री महोदयांनी परवा असेंब्लीमध्ये
बिलकुल त्यांचे तिघ तिघ भाऊ मजबूत भाऊ आहे तिकडे, शब्द पक्का पक्का शब्द असणार आहे.
तिघा भावांनाही आमच्या शुभेच्छा.
मुख्यमंत्री महोदयांनी परवा असेंब्लीमध्ये सांगितलं की सगळे निर्णय जे असतात ते आम्ही सर्वानुमते घेत असतो. उगाच काही ठिकाणी विरोधाचा आणि टीकेचा सूर कारण नसताना लागवतात. राज्य प्रगतीच्या घोडदौडीमध्ये पुढे जात असताना असे स्पीड ब्रेकर जे लावण्याचे प्रयत्न करतायत त्यांना आपण हे सगळे निर्णय आपण सर्वानुमते एकत्र बसून घेता हे आपणही आपल्या पडणे एकदा सांगितलं तर उद्योगस्नेही वातावरणाला पूरक ठरेल ते.
अरे बाबा, मी मगाशी सांगितलं की जे आम्ही अडीच वर्षात जो स्पीड होता आमचा डेव्हलपमेंटचा, त्याच्यामुळे तर लोकांनी आम्हाला लँडस्लाईड मॅन्डेट दिलं. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वात आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि ही टीम जी आहे त्याला त्या आणखी जो वेग आहे विकासाचा त्याला आम्ही वाढवणार आहोत. आणि म्हणून तर इंडस्ट्री काय येते इकडे, काय येते? कारण हे उद्योगस्नेही राज्य आहे, हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. इथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे. इथे कोणी एखाद्या उद्योजकाला त्रास दिला तर डायरेक्ट त्याच्यावर कारवाई आम्ही करतोय. ती कारवाई काय करतो सांगत नाही मी, पण कारवाई ताबडतोब होते आणि म्हणून त्या उद्योजकाला दिलासा मिळतो आणि म्हणून एक विश्वास. अगोदरचे उद्योजक का पळाले, का पळाले सांगा? मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा दोनच महिने झाले, तो फॉक्सकॉन वेदांतवाला इथून गेला. बोले कोणी पळवला? ये या महायुती सरकारने पळवला. असा कुठला उद्योग दोन महिन्यात चार महिन्यात जातो का? त्याला प्रिपरेशन करायला वर्षभर लागतं. उद्योजक उद-, आता त्यांच्या काळात उद्योजकांच्या खाली बॉम्ब ठेवले, आता कसं उद्योजक येणार इकडे? आम्ही घराखाली. आणि तुम्हाला सांगतो, उद्योजक गेला की आपण काय म्हणतो, आम्ही काय म्हणतो, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला कुठल्या सुविधा पाहिजेत, काय काय पाहिजे, कुठले परमिशन पाहिजे आम्हाला सांगा. पूर्वीचे म्हणायचे आमचं काय, मग कसा तो राहणार, पळून जाणार ना. आणि म्हणून उद्योगस्नेही वातावरण आहे, आम्ही टीम म्हणून काम करतोय. आमचा एकच अजेंडा आहे, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट. आम्ही पूर्वीसारखं नाही हो, खुर्चीच्या मागे लागणारे नाही. आम्ही माणसांची माणसांचे प्रश्न शोधणारे आहोत, खुर्ची शोधणारे नाही, माणसांचे प्रश्न शोधणारे, माणसांच्या अडचणी शोधणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे तुम्ही एकच आहे, तुम्ही पण सांगा सगळ्यांना, हे काय स्पीड ब्रेकर कोणी टाकले होते अगोदर?
नाही, आम्ही म्हणजे असं
अरे बाबा, अगोदर टाकणारे कोण? ते अगोदरचे लोक होते, ते आम्ही सगळे स्पीड ब्रेकर उखडले, काढून टाकले, फेकून दिले आणि आता चांगला स्मूथ रस्ता आहे विकासाचा वेगवान, आणि त्याच्यावर आम्ही काम. आमचा अजेंडा एकच आहे, या महाराष्ट्राला सर्व पुढे न्यायचं, महाराष्ट्राला महाराष्ट्रात सर्वांगीण विकास करायचा, या राज्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबाच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस आणायचे,
या सोन्याच्या या सोन्याच्या दिवसाच्या अनुषंगानंच माझे सहकारी चंद्रशेखर टिळक आणि यशवंत
चांगले दिवस आणायचे.
चंद्र चंद्रशेखर टिळक त्यांच्याकडे जाण्यापूर्वी तत्पूर्वी चंद्रशेखर बावनकुळेजी आपल्या बरोबर आहेत.
पाध्याय तेही आपल्याला बोल ते आपल्या.
बावनकुळेजी, आपणही आहात, आपण महसूल विभागाची महत्वाची जबाबदारी पार पाडताय, काय थोडक्यात सांगता येईल? आपण नंतर राज्यमंत्री महोदय आहेत, अर्थ राज्यमंत्री, त्यांच्याकडे जाऊन चंद्रशेखर टिळक मी आपल्याकडे येतो.
मी माननीय
आपण समाधानी आहात का? दिसतंय चेहऱ्यावरून आपल्या.
माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानतो की जे जे शब्द महाराष्ट्राच्या जनतेला दिले होते, खास करून बघा पंचेचाळीस लक्ष शेतकऱ्यांना पाच वर्ष आम्ही एकही पैसा न देता वीज देऊ हा महत्त्वाचा निर्णय केला होता. तो निर्णय आपल्या सरकारने आता कायम ठेवला. अनेक निर्णय आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना शेतात जाणाऱ्या रस्त्यापासून तर शेतकऱ्यांना समृद्ध कर, करण्यापर्यंत, म्हणजे या राज्यातलं असं कुठलंही सेक्टर नाही ज्या राज्याच्या सेक्टरला या बजेटमध्ये न्याय मिळाला. आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या भविष्याच्या करता एक चांगलं बजेट आमच्या सरकारने दिलं आहे. म्हणून मी माननीय अजितदादा, माननीय मुख्यमंत्रीजी शिंदेजी आणि आमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो.
अर्थराज्यमंत्री आपल्याबरोबर आहेत, तरुण आहेत आणि पुढच्या भविष्य दिशा तुमच्यासारख्या लोकांना पुढे खांद्यावर घेऊन जायचं आहे. मग हे पण सगळी मंडळी तरुणच आहेत, तर देखील काय वाटतं अर्थराज्यमंत्री म्हणून आपण त्या ठिकाणीच पहिल्यांदा अर्थसंकल्प मांडलात?
लाडकी बहीण योजना आणल्यानंतर एकंदरीत पूर्णपणे असं चित्र निर्माण केलं होतं पूर्ण महाराष्ट्रात विरोधकांनी की आता सरकारची तिजोरीमध्ये काही पैसा राहणार नाही, कुठल्याही पायाभूत सुविधेचं काम होणार नाही. आपण जर आता या हा जो अर्थसंकल्प पाहिला तर आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने जाणवेल की आपण लॉंग टर्म बेनिफिटच्या योजना घेतल्या, दीर्घकालीन फायदा देणारे, कायमस्वरूपी मालमत्ता निर्माण करणारे. आज जर तुम्ही पाहिलं की आपण जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरवर पैसे खर्च करतो त्यातून देखील एक मोठ्या प्रमाणामध्ये राज्याची इकॉनॉमिक ग्रोथ होतो, त्यातून रोजगार निर्मिती होते, त्यातून पैशाचा जो अर्थचक्र विकास चक्र आहे तो चालतो. आणि आज आपण पाहा बघा की इतकं महाराष्ट्रात मोठे लोकसंख्येचं राज्य आहे. मध्य प्रदेशने लाडकी बहीणमध्ये सुरुवातीला बाराशे रुपये दिले होते. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये पंधराशेचा निर्णय घेतला. आपण जर एकंदरीत विचार केला तर महाराष्ट्रामध्ये असं वाटत होतं की आजही आपण देशामध्ये जे कर्ज घेण्याची आपली पंचवीस टक्केची मर्यादा आहे ते आज आपण अठरा पॉईंट पस्तीस टक्केच्या वर गेलो नाही आणि देशाचे इतर कुठले जे पश्चिम बंगाल वगैरे पंचवीस टक्केच्या वर गेलेले आहे. इतकी सर्व आर्थिक परिस्थिती, कारण की महाराष्ट्रामध्ये आपलं इन्कम देखील मोठ्या प्रमाणात वाढत, जे काम आपण गुंतवणूक करतो त्यातून जे काही पैसे आपल्याला उपलब्ध होतात त्यातून इथला जो अर्थकारण चालतो, जो चक्र चालतो तो एक मोठ्या प्रमाणात चालतो. एका बाजूने आपण लोकांना वैयक्तिक लाभ देऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली, व्यक्तिगत मदत केली, दुसऱ्या बाजूने पायाभूत सुविधेवर पैसे खर्च केले. आपल्या राज्याचे जे टॅक्सपेयर आहे त्यांची अपेक्षा असते की टॅक्स इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे, पायाभूत सुविधा आमच्यासाठी सोयीसुविधा निर्माण झाली पाहिजे. शेवटी हा टॅक्सपेयरचा पैसा असतो. आणि मी माननीय अजितदादा पवार साहेबांचा आणि दोन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून अभिमान अभिनंदन करतो की त्यांनी जे मार्गदर्शन केलं, त्यांनी ज्या पद्धतीचं या भागामध्ये जे योजना राबवल्या, आज एका बाजूने व्यक्तिगत लाभ आणि दुसऱ्या बाजूने पायाभूत सुविधा याची जी सांगड या ठिकाणी घालण्यात आलेली आहे, हे दीर्घकाळपणे या राज्याच्या दिशा दे वेगाला वेगवान प्रगतीला एक दिशा देणारी आहे. आज मुंबईचा बदललेलं चित्र, मुंबई मेट्रोचं बदललेलं चित्र, रस्ते विकास योजना, हे सर्व एकंदरीत पूर्ण बजेटमधले महिलांच्या सक्षमीकरणपासून सर्व गोष्टीचा जर विचार या ठिकाणी केला, कृषीपासून सर्व क्षेत्राचा, ते एक दीर्घकालीन महाराष्ट्राची दिशा बदलणारा अर्थसंकल्प आहे असं माझं या ठिकाणी मत आहे.
आपण आता अंतिम टप्प्यात आहोत. आपल्याकडे चंद्रशेखर टिळक अर्थतज्ञ आपल्या बरोबर आहेत, यशवंत पाध्येजी आहेत, माध्यम सल्लागार जयू भाटकर पण आहेत. चंद्रशेखर टिळकजी, आपल्याला प्रातिनिधिक स्वरूपात आपणच आपली भूमिका मांडत. मगाशी आपण अनेक बराच वेळ आपण यावर चर्चा केली. काय वाटतं तुम्हाला, सगळं या ठिकाणी दिलं गेलंय, काय थोडंसं राहिलं असं वाटत असेल तर त्यांना विचारा.
कोणत्याही अर्थसंकल्पात मिळेल तेवढं नागरिकाला कमीच वाटत असतं, त्या दृष्टिकोनातनं नाही. परंतु ही तीन किंवा रादर पाच सक्षम मंत्रिमंडळातली सभासद इथे असताना आपल्या महाराष्ट्राचं पहिल्यापासूनचं वैभव जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर बेस्ड इकॉनॉमी होतं तेवढंच नॉलेज बेस्ड इकॉनॉमी आणि स्किल बेस्ड इकॉनॉमी ही आहे. विशेषतः आर्टिफिशियल इंटेलिजन्स, सेमीकंडक्टर याचे युग येत असताना अर्थसंकल्पाच्या पलीकडे जात पाच वर्षाचा विचार अशी भूमिका मांडत असताना साधारणपणे या दोन क्षेत्रांबाबत राज्य सरकारची भूमिका काय असेल?
मला असं वाटतं की या अर्थसंकल्पाने दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक तर <clears throat> नवी मुंबईमध्ये अडीचशे एकरमध्ये आपण एक इनोव्हेशन सिटी तयार करतो आणि ही इनोव्हेशन सिटी जी आहे ही जगातली सर्वात हायटेक सिटी असली पाहिजे. जगातलं सगळं इनोव्हेशन हे त्या ठिकाणी झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि ही completely A I based city आहे, त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आपण त्याच्यामध्ये करणार आहोत. खरं म्हणजे मला सांगितलं पाहिजे की महाराष्ट्र आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये फर्स्ट मूव्हर होता. आपण ज्यावेळेस आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं थोडा हे सुरू झालं तर पहिलं सेंटर आपण दोन हजार सतरा साली मुंबई विद्यापीठामध्ये महाराष्ट्र सरकारने वाधवानी फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू केलं, जे अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. दोन हजार अठरा साली आपण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसोबत इंडस्ट्री फोर पॉईंट ओचा एक करार केला आणि त्याचं एक सेंटर आपण सुरू केलं. आणि आता ही इनोव्हेशन सिटी जी आहे ही इनोव्हेशन सिटी एकदम आपल्याकडे एक मोठं परिवर्तन करेल. आता या ए आयच्या संदर्भात आणि त्यासोबत आज A I coupled with space technology, कारण आपल्याला माहिती आहे स्पेस टेक्नॉलॉजीने देखील खूप मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडवलेलं आहे. तर A I coupled with space technology अशा प्रकारचं एक गव्हर्नन्स आपल्याला पाहायला मिळतो. तर या बजेटमध्ये त्या स्पेस टेक्नॉलॉजीच्या संदर्भात काय गुंतवणूक आणता येईल याची पॉलिसी देखील आपण तयार करतो आहोत. त्यामुळे हा जो काही नवीन अशा प्रकारच्या संकल्पना आहे, आणि मला एक अजून उल्लेख केला पाहिजे की <clears throat> त्याचा उल्लेख आपल्या बजेटमध्ये आहे की आपलं जे Shri Ratan Tata skill development university आहे, या युनिव्हर्सिटीने मायक्रोसॉफ्टच्या सोबत दहा हजार महिलांना ए आयमध्ये ट्रेन करण्याचा कोर्स ऑलरेडी सुरू केलेला आहे आणि त्याला आपण अधिक बळकटी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे ए आय हा आपला मोठा फोकस आहे. आपण आता मेटासोबत एक करार केलेला आहे आणि या करारामध्ये संपूर्ण आपला गव्हर्नन्स हा व्हॉट्सअपवर आपण आणतोय. आतापर्यंत लोकांना वेबसाईटवरनं अर्ज करावे लागायचे, आता वेबसाईटवरनं नाही, आता पुढचे सगळे अर्ज ते व्हॉट्सअपवर करू शकतील, पैसे व्हॉट्सअपवर भरू शकतील आणि डिलिव्हरी व्हॉट्सअपवर घेऊ शकतील. अशा प्रकारचं आपण ए I enabled असं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण जे सुचवलं, आम्हालाही हे वाटतं की ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे बिझनेस युज्युअल.